येणाऱ्या 26 जून रोजी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक संपन्न होत आहे. सर्वत्र प्रचार यंत्रणा सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर कल्याण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ कल्याण ग्रामीणमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. ही निवडणूक होण्याअगोदर महाविकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांनी पदवीधरांची नोंदणी केली होती. त्यामुळे कल्याण ग्रामीणमध्ये महाविकास आघाडीचा जोर वाढतो आहे. काल कल्याण ग्रामीणमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मांजर्ली गटात प्रामुख्याने रायते हायस्कूल, रायते गाव, आपटी, वाहोली येथे प्रचार केला. यावेळी मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुरबाड विधानसभा प्रमुख जयराम मेहेर, काँग्रेस पक्षाचे कल्याण तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण तालुका प्रमुख विश्वनाथ जाधव, माजी उपसभापती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रमेश बांगर, रायतेगावचे माजी सरपंच संतोष सुरोशी, रायतेगावचे नरेश सुरोशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सुरोशी, रायतेगावचे शिवसेना शाखा प्रमुख भास्कर टेंबे, अशोक अहिरेकर, गुरुनाथ देसले, सुनील शिर्के, प्रभाकर मिरकुटे, कैलास मिरकुटे आणि अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.